भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणी चोरी होत असून या संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणात मलिदा मिळत असल्याने अधिकारी कारवाई करत नाही, असा आरोप करून येत्या आठवड्याभरात संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून ही पाणी चोरी थांबवावी, अन्यथा सदर ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेले टॅप उखडून लावू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
2 महिने आम्ही या ठाणे शहरात फिरत आहोत. कुठल्याही प्रभागात गेलं तर लोकांची एकच समस्या आहे की पाणी येत नाही, पाणी उपलब्ध होत नाही. मग म्हटलं एक आपण समिती गठीत करू आणि कामाला लागू आणि बघूया की काय ॲक्च्युली होतं आहे. त्याचा निकष इतक्या दिवसानंतर हा लागला की पाण्याची चोरी होते. आम्ही आयुक्तांना 1 ऑक्टोबरला पत्र लिहिलं होतं, पाणी चोरी कशी होते, कुठे होते, किती प्रमाणात होते, त्याच्या विथ लोकेशन आणि कुठले अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत नावासकट दिलं. 1 तारीख ते 30 तारीख आम्ही थांबलो. 30 ऑक्टोबरला आम्ही एक स्मरणपत्र दिलं. दोन्ही पत्राला उत्तर नाही आणि कुठेही त्यांनी काही ॲक्शन दिसली नाही. म्हणून आपल्या माध्यमातून आज त्यांना जागा करायचा आमचा एक प्रयत्न आहे. पाणी चोरी रोजची किमान 60 MLD पाणी होते, म्हणजे 1800 MLD per month आणि 21,600 MLD per year पाणी चोरी होते. ही जर चोरी आपण थांबवू शकलो तर दिवा असो, कळवा असो, मुंब्रा असो किंवा घोडबंदर रोड असो, कुठल्या तरी एक प्रभागाची तरी टँकरमुक्त एक प्रभाग होऊ शकतो. पण ह्याचा मलिदा त्यांना मिळतोय आणि ह्याचा मलिदा मिळत असल्यामुळे त्यांना काहीही इंटरेस्ट नाही. दर महिना 2000 रुपये आखून इल्लीगल पाण्याची कनेक्टिव्हिटी चालू आहे. काही ठिकाणी 2 इंचाचं कनेक्शन सँक्शन्ड आहे आणि तिकडे 6 इंचाचं कनेक्शन दिलं गेलेलं आहे. आम्ही कुठलीही गोष्ट हवेत बोलत नाही. विथ फोटो, विथ लोकेशन आम्ही सगळं सांगत आहोत. आता बघूया आयुक्त काय करतात. ह्याच्या पुढची आमची ॲक्शन अशी राहील की आम्ही 3-4, जास्तीत जास्त 5 दिवस थांबू. जर आयुक्तांनी काही कारवाई केली नाही अधिकाऱ्यांवर आणि या इल्लीगल कनेक्शन्सवर, तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जागेवर जाऊन इल्लीगल कनेक्शन तोडतील. दुसरं मी स्पेसिफिकली सांगतो की जर कुठे खणून बघायचं असेल खरं का खोटं, तर त्याचे पैसे पण राष्ट्रवादी काँग्रेस भरायला तयार आहे. आम्ही पैसे भरू, आयुक्तांनी एक टीम द्यावी, पत्रकार सगळ्यांनी यावे आणि आम्ही दाखवून देऊ चोरी कुठे होते आणि कशी होते.